बैलाच्या खुराने शेती केली की घरात खोऱ्याने समृद्धी येते असे मानणारा आपला शेतकरी बांधव आणि सगळ्यांनी साथ सोडली तरी वाळलेला कडबा गोड मानून मालकासोबत स्वतःही शेतात राबणारे बैल आणि बळीराजाचा आवडता सण म्हणजे बैलपोळा. अंधारीसह परिसरामध्ये हा तीन दिवसीय पोळा महोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आलाय.
पोळ्याच्या दोन दिवस अगोदर अंधारीसह परिसरामध्ये बऱ्यापैकी पाऊस पडल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साह संचारला आणि शेतकऱ्यांनी पोळा बाजारपेठेत बैल सजावट सामान खरेदीसाठी गर्दी केली. अंधारी येथे तीन दिवसाचा पोळा महोत्सव साजरा करण्यात येतो. पहिल्या दिवशी खांदेमळणी, त्यात बैलांना हळद आणि दहीने मसाज करण्यात येतो आणि सुगंधी उटणे तसेच साबणाने बैलाला आंघोळ घातली जाते. यामुळे बैलाचा थकवा जातो असं मानलं जातं. तर दुसऱ्या दिवशी बैलाला रंगरंगोटी करून सुंदर झूल घालून कवड्यांची माळ, घुंगराची घागरमाळ, पायात पैंजण तसेच नवसाचं बाशिंग बांधून बैलाच्या अंगावर विविध रंगांचे छापे मारून सजवून बैल गावातील मारुती मंदिराच्या प्रदक्षिणेसाठी गावात आणला जातो. अंधारी येथे तीन वेगवेगळी मंडळ आहेत, त्यामुळे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या मंडळांना बैलाचा मान दिला जातो. यावर्षी गावातील विठ्ठल पाटील तायडे या शेतकऱ्याच्या बैलाला मान देण्यात आला. मानाच्या बैलाची विधिवत पूजा झाल्यानंतर जमलेल्या बैलांचा पोळा फोडण्यात येतो. त्यानंतर मानाच्या बैलाला वाजत गाजत गावातून मिरवून गावचे ग्रामदैवत कानिफनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी नेल्या जाते. तर तिसऱ्या दिवशी गावापासून दोन किलोमीटर अंतरावरील डोंगरावर विराजमान असलेले गावचे ग्रामदैवत कानिफनाथ महाराज यांचा पाडवा भरवला जातो. येथे प्रत्येक घरातील बैल कानिफनाथाच्या दर्शनासाठी आणले जातात. तसेच वेगवेगळ्या गावातील शेतकरी आणि नागरिक आपापल्या बैलासह दर्शनासाठी येथे येत असतात. Akbar Khan, M C N news, Andhari.